बोटं घालून घालून चार्जिंग काही नाही भेटत मावळा.
झाली झाली ग माझी स्वाग, फिरती हुडहुड करते
आलं पाहिजे माणसं.
सगळं काही मला काय.
म्हणजे काय?
अजून कोणी करत नाही. नमस्कार. यावरती दोघ जण आहेत, या पटापट कमेंट करा. तर अखेर आज पावसाला सुरुवात झाली आणि आमच्याकडे पण थोडाफार पाऊस पडला आज. लय दमानं घासलं दुकान.
आवाज करू मोठा?
हा.
आवाज करू?
नको. Welcome to live chat.
शेतकरी राजा बुलढाणाकर, नमस्कार दादा, नमस्कार दादा, लाईक केले. जेवण झाले का? हो भाऊ, जेवण झाले. आणि तुमचे झाले का? लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल आभारी तुमचा. आणि बुलढाण्याला पाऊस पडला का आज? आमच्या संभाजीनगरला थोडाफार पाऊस पडला, पावसाला सुरुवात झाली. मला सपोर्ट करा, नक्कीच करू. एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा आमच्या, मी नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू. मी गुरुकृपा आहे दादा. असं का ताई? मग आम्ही तुमचा चॅनल सबस्क्राईब केलेला आहे ना, आणि तुमचे व्हिडिओ बघतो मी नेहमी. दादा नमस्कार, ओळखले का? व्हिलेज लाईफ ओळखले भाऊ, ओळखले. ही दाजीची आयडिया आहे. हो का? दाजीची आयडिया घे. हा, तेच तर म्हणलं, तुमच्या आयडिया अलग नाव नाही, मग हे कसं वाटलं थोडं. रामकृष्ण हरी आप्पा दादा, लाईक 3 नंबर. ओके भालेराव पवार.
नमस्कार.
नमस्कार.
ताई. जय शिवराय, जय शिवराय दादा.
आणि बुलढाण्याला पाऊस पडला का ताई आज? जळगावला पाऊस पडला का भालेराव पवार आज? आणि विलेज लाईफ कुठल्या इकडे काय काही ध्यानात नाही माझ्या, लक्षात येणार. ते आले होते अगोदर, पण लक्षात येईना बाबा. हो, पाऊस पडला म्हणते बुलढाण्याला.
आमच्याकडे पण पडला आज पाऊस.
पाऊस नाही दादा. ओके, आमच्याकडे थोडा पडला. दादा, छत्रपती संभाजीनगरला आलो होतो. हो का?
दादा, आमचं गाव 22 किलोमीटर अंतर आहे संभाजीनगरवरनं. कॉल केला असता तर.
वहिनी काम आले का म्हणे?
हो ताई, कामावर. आता जेवण केलं, भांडी घासली आता आणि शेतातले काम पण आता आवरत आले. खत टाकायची तयारी चालू करायची आता, पाऊस पडला त्यामुळं.
तुमचं काय काम चालू आहे ताई?
दादा, गावाचे नाव काय आहे?
डोनवाडा आहे.
डोनवाडा आहे भाऊ, डोनवाडा. डोनवाडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दादा, वहिनी पेमेंट आले का?
येईल येईल ताई. त्यांचा मोबाईल नंबर
आज पूर्ण झाली कपाशी विष्णी दादा. हो का? अगोदरचा कापूस आहे तुमचा, कापूस येसनं सुरू झाला.
आमचा पण थोडाफार फुटतो, एक अर्ध बोंड.
आमचा अजून पाणी भरणं चालू आहे भाऊ. आता मिरची लागवड करायची.
मिरची लागवड करायची हो का?
हो का? आम्ही मक्का लावली परत आता. काही उभं राहिली, काही उगान, आता पाऊस पडला ना. बाजरी सोंगली तर बाजरीच्या वावरात मक्का पेरली आता. विलेज लाईफ दादा बोला, जेवण झालं का तुमचं?
संभाजीनगरलाच येते अजून काय लिहिलं?
नाही राव, तिकडचे म्हणतात मंगल साहेबचे. लाईक केले. ओके ओके, धन्यवाद.
नंबर कोणाचे नाही अजून माझा मोबाईल.
आपले इथे 8:30ला.
किती वाजले तर?
आता सव्वा हा 60 वाजले आता इथेच. वेळ तर झाला त्यांचा येण्याचा.
काय?
G4 मिरची लागवड करायची आहे दादा. ओके ओके, छान छान.
बाई.
आज भवरताईला भेटायला आलो होतो संभाजीनगर. भेटला का तो होता मग त्या ताई? राधिका ताई भेटल्या का भाऊ मग?
भारी काम केलं मग तुम्ही. आम्हाला का बरं नाही आले भेटायला?
रामदाजी नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत.
रामदादा, रामकृष्ण हरी. जेवण झालं का? ताई काय करताय? आणि भाष्य काय करताय माझे?
योगू तर काय, योगूताई काय येते नाही गरीबाच्या लाईव्हला.
मध्येच एवढं झालं नुसतं.
राम राम रामदाजी. आमच्या योगूताई काही येते नाही गरीबाच्या लाईव्हला. त्या तिकडं पाहत्या बहिणीकडं.
आणि ताईला सांगून द्या, तिकडं जर पळाले म्हणा तर दिवाळीला बोलवायचं नाही बरं का मग ताईला.
साडीच घेणार नाही.
आपल्या हातात मग दिवाळी.
ती बहीण येईन ना तुमच्या लाईव्हला आता.
होय, भेटल्या ताई व दाजी पण भेटले. Okay okay.
कुठले ती?
अहो मग त्यांच्याकडून फोन घ्यायचा, आम्हाला फोन करायचा, आम्ही आलो असतो मग पैठणला. आमचा नंबर आहे राधिका ताईकडं, राधिका भवर ताईकडं. रामदाजी, पाऊस पडला का काय नाशिकला आज? आमच्याकडे थोडा पडला, सुरुवात झाली आज पावसाला. रामकृष्ण हरी दादा वहिनी, रामकृष्ण हरी ताई. आताच तुमचं नाव काढलं होतं, म्हणलं आमच्या लाईव्हला येते नाही.
आता सध्या जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे.
गरीबाच्या लाईव्ह येत नाही दादा. हो ना भाऊ, आपल्या लाईव्हला येते नाही ताई, काय करावं?
योगिता ताई सध्या फेमस झाले आता.
आता सध्या जोरात मुसळधार पाऊस चालू आहे.
मुसळधार पाऊस.
खरं का दाजी? छान छान.
लय डेंजर. लाईक डन मंडळी.
लाईक डन मंडळी. ओके ओके, धन्यवाद.
स्वागत तुमच्या बहिणीचं वाजत गाजत. भांडे घासत होते.
जो लाईक करण त्याला पण धन्यवाद, जो नाही करणार त्याला पण धन्यवाद.
कुठे जाती मग? कुठे जाती मग?
भांडे घासत होते. अहो ताई, दाजीला घासायला लावायचे कधी मध्ये, तुम्ही घासायची. कुठे जाती मग?
कुठे जाती मग?
अहो ताई, बहिणीच्या लाईव्हला पळती. आणि शांती श्याम फार्मा देवळी, राम राम दाजी, राम राम भाऊ, राम राम. लाईव्ह मध्ये स्वागत. आज पाऊस पडला का भाऊ तुमच्याकडं?
दादा परत कधी येणं झालं का संभाजीनगरला?
मी नक्की तुम्हाला भेटायला येईल. ओके भाऊ, काही हरकत नाही, आले तर या. आणि राधिका ताईकडून आमचा मोबाईल नंबर पण घ्या, उद्या फोन करा मला. आमच्या IDवरती पण आमचा मोबाईल नंबर आहे, आम्हाला फोन करा. ओके. शेतकरी जोडी गाजरवाडी, खरंच खूप जोरात मुसळधार पाऊस चालू आहे. वा वा, छान छान. आम्हाला खूप पावसाची आवश्यकता आहे हो दाजी, पण पाऊस येतच नाही. थोडा पेंडू पाणी पडला. अरे देवा, आता काय करा?
बहीणच तुमच्या लाईव्हला आहे.
बहिणीचा तुमच्या लाईव्हला आहे, कुठे पडणार? वा वा, छान छान, धन्यवाद. आता बहिणीला पण माहीत आहे ना, आता दिवाळी येणार आहे आणि भावाच्या लाईव्हला चला आता, नाही तर भाऊ फोन करणार नाही आपल्याला मग.
भावाच्या लाईव्हला जा. राहुरीकडे 12 गाव आहे का दादा? बाबू.
बारा बाभळी.
असेल हो.
बारा बाभळी असेल, पण आम्ही बारामती ऐकलं आहे बाबा.
नाही, बारा बाबू पण असेल.
बारामती चाळीसगाव 52 गाव झाले मग. काय भाजी खाल्ली मग?
आज वरणातल्या चकुल्या खाल्ल्या हो ताई.
वरणातल्या पापड्या खाल्ल्या आज. दूध खाऊ खाऊ जरा बोर झालतो आज, म्हणलं रोजच नको आता दूध, आज जरा तिखट बिखट खाऊ.
चाळीसगाव.
चाळीसगाव जळगावला पण थोडा पाऊस पडला आता. हो का? आमच्याकडे पण थोडा पडला भाऊ पेंडकवाणी. आम्हाला जास्त पावसाची आवश्यकता आहे.
दोघी बहिणी सारख्या आल्या लाईव्हला, मायाताई, योगिता ताई.
दोघी बहिणी सारख्या आल्या लाईव्हला, मायाताई, योगिता ताई ना भाऊ बहिणी आहे ना ते आपल्या. नमस्कार पवार दादा. आहे दादा बारा बाबळी आहे दादा, मुळा धरण जवळ आई म्हणता मायाताई, बारा बाबळी गाव आहे. मी सगळ्या साड्या फाडून टाकल्या आहेत. दिवाळी आली आहे तर मग राज दुकानात धरून काढू. आणू आणू, काही हरकत नाही. राजमधून साड्या आणू, टेन्शन घेऊ नका. आता पावसाला सुरुवात झाली, खूप मोठा कापूस होणार आहे. शांती श्याम देवळे फोन केला हो का?
पित्राचं जेवण आलं का आपल्याला?
लाईक करा सर्वांनी.
मला माया नाही, तुम्ही नाही दिसत नाही.
लाईक फक्त 4 आल्या, लाईक करा सर्वांनी. रामदाजी बोला, ऐक गेले हो. योगुताई काय काम केलं? वालाच्या शेंगा आहे का संपल्या? किती बाकी आहे अजून? तोडणं चालू आहे का नाही? आणि मायाताई कुठं चाललो आज गाडीत बसून? गाडी घुंगराची घुंगराची.
गाणं घुंगराची टाकायचं तर कष्टाचे शेतकरी टाकले.
गाडी घुंगराची घुंगराची, गाडी घुंगराची घुंगराची. जेवण झालं का दाजीबा? माझे जेवण झाले हो दाजी, आत्ताच जेवण झालं. आणि म्हटलं 10-20 मिनटं लाईव्ह तरी घेऊन बघू.
शुभरात्री भाऊ, भेटू भेटू. उद्या फोन करा भाऊ, भेटू भेटू. आणि फोन फक्त एकाच बहिणीला करा. नाही हो ताई, असं आवड निवड जमत नाही मला. बहीण ती बहीण राहते आणि दोघे त्या दोघे पण राहत्या. टेन्शन नका घेऊ तुम्ही. घ्यायला येऊ का तुम्हाला दिवाळीला?
एका साडीत काय मन भरणार नाही. आम्ही दोघी बहिणीचे तर दुकान बसता बसता फाडू, मग एवढं काय टेन्शन घ्यायचं?
घेऊ साड्या, टेन्शन घेऊ नका.
लोक काय गेला होता?
आज वालाचे शेंडे खुडले. ओके. शेंगा नाही तोडल्या का आता? शेंगा नाही घातले सध्या मग?
सध्या कमी पडले नाही.
लो गावाला कशाला गेले गाडी बैल घेऊन बाबा? नाही नाही, मळ्यात गेला असं गवत गवत आणायला.
आणि मोठ्या रोडनं चालली पण ते.
आज दाजीनं नेऊन घातलं काय मग लो गावला? तो जाय तुझ्या मायरी तुझे मन नाही ग जी जी नाही जी. असं म्हणे का दाजी मग?
घाबरते ना त्या.
तो जाय तुझ्या मायरी तुझे मन नाही ग जी जी नाही जी. दाजीनं धरली गाडी सोडली बैल निघाले वाटाना. चालून गेले लो गावाला ग जी जी नाही जी. उद्या शेंगा तोडणं आहे हो का? आता उद्या काय चालत्या आधी शेंगा तोडणं मग. आज तर खूप पाऊस चालू आहे म्हणे. घुंगराची गाडी.
गाणं आवडलं का माया वहिनी?
शेतकरीचा गाणं छान वाटलं असतं माया ताई. जी जी रामाजी. बोला योगुताई बोला, कस काय पाऊस चालू आहे? माया ताई, आपला भाऊ लय खुश आहे आज.
काऊन हसलं, काऊन हसलं तुमचा भाऊ विचारा.
आता लाईव्हवर नाही बोलतो ताई तुम्हाला मी आता. लाईव्हवर नाही बोलते मी आता. आता नंतर फोन करतो आता.
वालाला काय भाव आहे दाजी? रामदाजी बोला, वालाचा भाव सांगा भालेराव पवार साहेबाला. आमच्या दोघी विना लाईव्ह सुनी असते. एकदम खरं बोलतात आहे तुम्ही. दोन बहिणी शिवाय एक भाऊ सोना सोना.
लय ट्या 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 बोलता मग तुम्ही. लय ट्या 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 कमेंट करते.
तुमच्या वाचून माझी लाईव्ह दिसते सोनी सोनी.
तर का मग झालं?
तर रिकामं झालं. भाऊराव दादा वाल, भालेराव दादा वाल 80 रुपये किलो जाते सध्या.
काय म्हणतात?
80 रुपये किलोचा भाव आहे हो.
काय म्हणतात मग काय म्हणतात तर का मग झालं? काय म्हणते?
भाऊराव नाही हो दाजी, भालेराव आहे भालेराव. रामदाजी विसरू नका हो साले साहेबाला.
गेले सगळे.
कुठं गेली? येतील येतील. जेवण झालं का भालेराव पवार? योगताई विचारताय.
आपू जेवण.
खालच्या आजीने दिली. मस्त जेवण आहे.
चित्र.
किती खात राहा. खुशी हो गम भैया तुम रहो सदा खुश. हो ताई, जर तुमचा आशीर्वाद असला तर मी खुश राहणार आहे. मला काय टेन्शन मग.
जेवण झालं तुमचं झालं का ताई? मायाबहिणी काय मेनू होता आज?
हो दादा, जेवण झालं.
योगिता ताई काय मेनू होता आज?
दाजीबा आज लयच खुश आहे. <laughs> नाही हो, तसं काही नाही दाजीबा, नाराज राहून काय करता? दो दिन की जिंदगानी है.
कभी खुशी कभी गम राहणं लागतं.
जब तक जीना है खुशी से जीने का.
ते वाक्य म्हणायला बरं का नुसतं.
लांब लांब ह्या ताई.
लांब लांब वाटाई.
गरिबाची आठवण राहत नाही आप्पा दादा, एकदम खरं बोलले तुम्ही आता भालेराव पवार.
वरण भात पोळी.
हे रामदाजी कसे
वरण
जास्त पैशावाले भागातले आहे आणि आपण गरीब भागातले आहोत ना दाजीला.
वरण भात पोळी मुगाचं मेदग, खुश राहण्यामागे वहिनीची पुण्याई. हा मग ते तर आहेच आहे.
झालं मुगाचं मेथ, खुश राहण्यामागे वहिनीचे पुण्य आहे. ओके, खरंय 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 खरंय. बरोबर योगो ताई, ओके ओके, धन्यवाद. अशी बायको मिळायला पुण्य लागतं काय ताई मग? छान स्वयंपाक केला मायाताई, माझ्या आवडीचा. पवार दादा असं नाही.
त्याला बाकडे शिरते द्या लाईव्ह मी.
लाईव्हवर पिसरताय.
फोन करते मी तुम्हाला, थांबा थोडं.
सोमवार आहे.
ते पाहिलं, ते पाहिलं किती वाजता.
आम्हाला कोणता पण वार चालतो.
मी उपवास, आज मी उपवास धरला नाही. संध्याकाळी सुटतो बरोबर येऊन कुठे.
संध्याकाळी सुटतो. संध्याकाळी सुटतो म्हणून. Disconnect, disconnect, disconnect. Deepak Harde, हाय हाय भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत.
मामाची पोरीला एका झटक्यात पटवली.
मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली.
गाणं म्हणणार येतं का?
हा?
गाणं येतं का म्हणताय?
एका झटक्यात पटवली.
हे मामाची पोर.
हा?
पहिले लय होते होते काय, आता नाही काही हेच नाही त्याचं.
या या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवले.
डोळ्यात गेलं तुम्ही. काय चुकलं माया ताई?
काय चुकलं माया ताई?
काय नाही. किती काय कमेंट?
दीपक हार्डे बोला, पाऊस झाला का तुमच्याकडे आज? संभाजीनगरच्या ताई लाईव्ह बघत आहे. जरा दमानी.
आम्ही दमानाच, तुम्ही तर कंट्रोल सोडू नका. म्हणून साईडला येऊन बसले मग मी.
शुभरात्री मित्रांनो, वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
हो, अजून 15 मिनिटं. अजून 15 मिनिटं थांबा.
आपण
पाहिला किती बहिणीची काळजी आहे, बहिणीला लाईव्ह चालू करायचं म्हणून बंद करणं चालला.
आपण बोर नको, ते लोक पण बोर नको. तर शुभरात्री मित्रांनो, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद.
शुभरात्री करू द्या सगळ्यांना.
शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी, तोपर्यंत नमस्कार.
रात्री किती झाली?
बाजरी किती झाली? बाजरी 15 गोण्या झाल्या भाऊ.
रात्री पाणी गेलं ना तुला?
कोणा बघितलं?
आज का बरं कंटाळले?
आज का बरं कंटाळले? अहो ताई, थोडं आणि गोडच चांगलं असतं. रिकामा आम्ही बसा 2 घंटे, तुम्ही माणसाने एका डोकं लावून राहिलं, एकावून जा ना बाबा, असं व्हायला नको. थोडं आणि गोड छान राहतं.
तुमचाच भाऊ पहा हो वैतागले.
नाही नाही, वैतागत नाही, पण कसं आहे, थोडं आणि गोड छान राहतं. नाही तर आम्ही बसा 2 घंटे, तुम्ही म्हणा हे काय डोकं लावून राहिलं, याला झोप आहे का नाही, आपल्याला झोपून द्याय ना, असं व्हायला नको.
जाऊ
आप्पादाजी, तुम्ही आज शेतात काय काम केले? आज कपाशीला पाणी भरले दाजी.
दुपारला पाणी भरलं, दुपारून पाऊस आला.
गुड नाईट दीपक भाऊ, गुड नाईट. योगताई, तुम्हाला कंटाळत नाही, पण कसं आहे, उगाच नको म्हणलं बाबा, या काय म्हणते, याला काय झोप आहे की नाही मेल्याला, उठलं का त्या लाईव्हवर बोलत राहतं बसा बसा काय बी.
अरे वा, भारी बोल राहिले तुम्ही आज.
योगीताई काय म्हणताय याच्यावर बोला योगीताई.
उजूक मायाताई म्हणून हे कोण जाय ना कोण मला लाईव्ह घ्यायचं तर एकसारखं बन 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 चालू ठेवतं.
भारी आपण.
शुभरात्री, गुड नाईट, भेटू उद्या, घ्या काळजी, तोपर्यंत नमस्कार.
कमेंट कपडा लगाव त्या मोठ्याला कमेंट थांबा. एक मिनिट थांबा. एक मिनिट वाट पहा आणि मग बंद करा.
नाही ग, बंद केला त्यांना लाईव्ह आता. शुभरात्री, शुभरात्री. आता करू बंद?
एक मिनिट झाला.
दाजीबा आज काही लिक्विड वगैरे घेतलं की काय? नाही हो दाजी, लिक्विड घेत नाही ना. लिक्विड सोडून 8 वर्ष झाले, 8. 8 साल से कुछ भी नहीं किया है, है ना?
काय? 8 वर्ष जास्त, हा, 8 वर्ष झाले. पहिले किती घ्यायची?
थोडीफार.